चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण concept of the day session 3. Okay, दोन सेशन ऑलरेडी आपण कन्सेप्ट ऑफ the डेचे घेतलेले होते. ओके, त्यानंतर थोडा ब्रेक झाला, ॲक्च्युली तब्येत वगैरे खराब असल्यामुळे, बट ठीक आहे, आजपासून आपण कन्सेप्ट ऑफ the डेला परत रन करतो आहे. ओके, आणि त्याच वेळी आणि आता यामध्ये ब्रेकेजेस येणार नाही. सोबतच कन्सेप्ट ऑफ the day आपला डेली मॉर्निंगला 11ला राहत जाणार. ओके, त्यानंतर आपण मॅरेथॉन सिरीज पण सुरू करतोय, ती आपली इव्हिनिंगला राहणार. तसंच न्यूमरिकल ऑफ the day पण आपण सुरू करतोय. दिवसाला जे काही एक इम्पॉर्टंट न्यूमरिकल असते, ज्यासाठी आपल्याला कन्सेप्टची गरज असते ॲक्च्युली. ओके, त्या न्यूमरिकलला कमीत कमी वेळेत किती लवकर सॉल्व्ह करता येईल यासाठी आपण न्यूमरिकल ऑफ the day पण सुरू करणार आहे. ओके, चला, आजचा आपला कन्सेप्ट ऑफ the डेचा टॉपिक आहे हीट ऑफ हायड्रेशन आणि रेट ऑफ हायड्रेशन. भरपूर विद्यार्थ्यांना डाऊट असतं की हीट ऑफ हायड्रेशन आणि रेट ऑफ हायड्रेशन सेमच आहे का? ओके, बट असं नसतं. ओके, तुम्हाला माहिती आहे हायड्रेशन रिएक्शन ऑफ सिमेंट काय असते. ओके, जर आपण त्याचा विचार केला तर एक सेकंड, चला सगळ्यात पहिले आपण हायड्रेशन रिएक्शन काय असते सिमेंटची. हायड्रेशन रिएक्शन म्हणजे अशी रिएक्शन असते, काय असते आपल्याकडे असते सिमेंट. ओके, मग या सिमेंटमध्ये आपण काय ऍड करतो? वॉटर ऍड करतो. काय ऍड करतो? वॉटर. सिमेंट पेस्ट बनवण्यासाठी किंवा कॉन्क्रीटला बनवण्यासाठी आपण, एक सेकंड, तुम्हाला दिसत नाही वाटतं पेन, ठीक आहे, चला. ओके, आपल्याकडे काय असतो, पेन आणखी झाला नाही. ओके, हा, आपल्याकडे काय असतो? सिमेंट असतो. मग या सिमेंट पासून जर आपल्याला सिमेंटचा पेस्ट बनवायचा आहे किंवा कॉन्क्रीट बनवायचा आहे तर काय करावं लागेल आपल्याला? सिमेंटमध्ये आपण काय करतो? वॉटरला ऍड करतो. मग सिमेंटमध्ये ज्यावेळेस आपण वॉटरला ऍड करतो तर काय होते, सिमेंटचे जे कंपाऊंड असतात, बोक्स कंपाऊंड, आपला कोणता लेक्चर होता? Lecture number second, concept of the डेचा जो आपण सेकंड लेक्चर घेतलं होतं त्यामध्ये मी बोक्स कंपाऊंड बद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितलेली होती. काय झालं, ज्यावेळेस ते बोक्स कंपाऊंड म्हणजे कोण? सिमेंट. या सिमेंटमध्ये ज्यावेळेस तुम्ही वॉटरला ऍड करता, कोणाला ऍड करता? वॉटरला ऍड करता, तर काय होत असते रे, हे सिमेंटचे हे बोक्स कंपाऊंड या पाण्यासोबत केमिकल रिएक्शन्स करतात. काय करतात? केमिकल रिएक्शन करतात आणि त्या रिएक्शनला आपण हायड्रेशन ऑफ सिमेंट म्हणतो. कोणती म्हणतो? Hydration of cement. तुम्हाला माहित आहे जे काही सिमेंट स्ट्रेंथ घेतो, जे काही सिमेंट स्ट्रेंथ घेतं, जे काही कॉन्क्रीट स्ट्रेंथ घेतं, हे कोणामुळे घेतं? हायड्रेशन रिएक्शन ऑफ सिमेंटमुळे घेतं. ही हायड्रेशन रिएक्शन कशी असते? ही हायड्रेशन रिएक्शन एक्झोथर्मिक असते. कोणती असते? एक्झोथर्मिक. एक्झोथर्मिक रिएक्शन म्हणजे काय असते रे? एक्झोथर्मिक रिएक्शन म्हणजे सिमेंटमध्ये जर तुम्ही वॉटर ऍड केलं तर हीट काय होणार? त्यामधली हीट लिबरेट होणार, लिबरेट. म्हणून तुमच्या घरावर काय येतात? क्रॅक्स येतात. क्रॅक्स का बरं? कारण की सिमेंटमध्ये वॉटर ऍड केल्यानंतर हीट बाहेर निघायचा प्रयत्न करते आणि हीट ज्यावेळेस बाहेर निघायचा प्रयत्न करेल त्यासाठी एक जागा लागेल आणि म्हणून तुमच्या स्ट्रक्चरवरती क्रॅक्स येतात. बरोबर आहे. या रिएक्शनला हायड्रेशन रिएक्शन म्हणतात.
बरोबर आहे. मग काय होत असते? हीट ऑफ हायड्रेशन आणि रेट ऑफ हायड्रेशन काय असते? सगळ्यात पहिले आपण बघू हीट ऑफ हायड्रेशन म्हणजे काय. हीट ऑफ हायड्रेशन म्हणजे when the water is added to the cement, when the water is added to the cement and the very first compound of cement start reacting with water. सिमेंटचा असा पहिला बॉक्स कंपाऊंड जो सगळ्यात पहिले पाण्यासोबत केमिकल रिएक्शनला सुरुवात करतो त्याला म्हणते हीट ऑफ हायड्रेशन. त्याला काय म्हणते? हीट ऑफ हायड्रेशन म्हणते. ओके, मग तुम्हाला माहिती होतं सिमेंट मधला सगळ्यात पहिला बॉक्स कंपाऊंड कोणता होता, जो सगळ्यात पहिले पाण्यासोबत रिएक्शन सुरू करते तो होता C3A. कोणता होता तो? C3A होता. ओके, म्हणून आपण C3A ला काय म्हणतो? फ्लॅश सेटिंग साठी रिस्पॉन्सिबल असं म्हणतो. C3A is responsible for flash setting. Why? Because त्याच्यामध्ये हीट ऑफ हायड्रेशन सगळ्यात जास्त असते. ओके, सगळ्यात जास्त असते. मग हीट ऑफ हायड्रेशन म्हणजे काय? When the water is added to the cement and the very first compound of cement start reacting with water, that is heat of hydration. Okay, सगळ्यात पहिले पाण्यासोबत रिएक्शन कोण करते? C3A करते. तुम्हाला सिक्वेन्स विचारते परीक्षेत, हीट ऑफ हायड्रेशनचा सिक्वेन्स सांगा. ओके, तर काय असते? सगळ्यात पहिले कोण करते? C3A करते. C3A नंतर C3S करते. कोण करते? C3S, that is tricalcium silicate. त्याच्यानंतर करते C4AF. कोण करते? C4F, tetra calcium aluminium ferrite. आणि सगळ्यात लास्ट कोण करते? C2S करते. कोण करते? C2S. हा सिक्वेन्स आहे हीट ऑफ हायड्रेशनचा. ओके, मग आता रेट ऑफ हायड्रेशन म्हणजे काय? रेट ऑफ हायड्रेशन म्हणजे काय? रेट ऑफ हायड्रेशन म्हणजे when the water is added to the cement, cement मध्ये ज्यावेळेस तुम्ही पाणी ऍड केलं and the very first compound of cement completes its chemical reaction with water. काय याने काय केलं होतं? रिएक्शनला सुरुवात केली होती. आणि रेट ऑफ हायड्रेशन म्हणजे काय? रिएक्शनला बंद केलं. रिएक्शनला काय केलं? बंद केलं. तो पहिला कंपाऊंड ज्याने रिएक्शनला बंद केलं त्याला म्हणते rate of hydration. Okay, rate of hydration. मग सगळ्यात पहिले रिएक्शन कंप्लीट कोण करते? That is C4AF. सगळ्यात पहिले कोण करते? C4AF रिएक्शनला कंप्लीट करते. मग कोण करते? मग करते C3A. मग कोण करते? मग करते C3S. आणि सगळ्यात शेवट कोण रिएक्शनला कंप्लीट करते? C2S, that is dicalcium silicate. दिसत नाही आहे? ओके, एक सेकंड, एक second, hold on, video stop. Okay okay, एक सेकंड, एक सेकंड, होल्ड. सर आहे का बाहेर? नाही आहे सर, आहे बाहेर?
स्टॉप झालेला आहे.
येस, कंटिन्यू करा.
ओके, चला आता सुरू झालेला आहे. क्लिअर? ओके, चला फाईन. कुठपर्यंत आलो होतो आपण? चला सगळ्यात परत एकदा सांगतो. हीट ऑफ हायड्रेशन म्हणजे काय? हीट ऑफ हायड्रेशन म्हणजे when the water is added to the cement and the very first compound of cement start reacting with water. Okay, त्याचा सिक्वेन्स मी सांगितला होता. सगळ्यात पहिले कोण रिएक्शन सुरू करते? C3A. मग कोण करते? C3S. मग कोण करते? C4F. आणि मग सुरुवात कोण करते? C2S. Okay, हा सिक्वेन्स होता आपला हीट ऑफ हायड्रेशनचा. परत नेक्स्ट काय होतं आपलं? Rate of hydration. Rate of hydration म्हणजे काय? When the water is added to the cement and the very first compound of cement completes its a chemical reaction with water. Okay, सगळ्यात पहिले जो पूर्ण करते रिएक्शन, बंद करून टाकते रिएक्शन, तो असते आपला रेट ऑफ हायड्रेशन. मग याचा काय असते? सगळ्यात पहिले कोण बंद करते? C4F, नंतर C3A, नंतर C3S आणि सगळ्यात शेवट कोण रिएक्शनला कंप्लीट करते? That is C2S. Okay, सगळ्यात लास्ट कोण? C2S. That's why we said C2S जो असतो आपला dicalcium silicate, it is responsible for ultimate strength. का बरं? कारण की त्याची हीट ऑफ हायड्रेशन फार भरपूर वेळेपर्यंत सुरू असते आणि खूप वेळानंतर तो रिएक्शनला बंद करते, म्हणून हा काय करते? अल्टिमेट स्ट्रेंथ देते. अल्टिमेट स्ट्रेंथ म्हणजे फायनल स्ट्रेंथ देते. ओके, अशा प्रकारचा आपला टॉपिक होता आपला हीट ऑफ हायड्रेशन आणि रेट ऑफ हायड्रेशन. याच्यावरती भरपूर क्वेश्चन विचारलेले आहेत स्पर्धा परीक्षांमध्ये. What is the sequence of heat of hydration and what is the sequence of rate of hydration. Okay, परत एक गोष्ट लक्षात ठेवा, हीट ऑफ हायड्रेशनच्या व्हॅल्यूज, हीट ऑफ हायड्रेशनच्या व्हॅल्यूज C3A ची व्हॅल्यू किती असते? ती असते 860 joule per gram. Okay, C3S ची किती असते? That is 500. C4AF ची किती असते? That is 420. Okay, आणि C2S ची किती असते? That is 260. या व्हॅल्यू लक्षात ठेवायच्या. ओके, अशा प्रकारे आजचा आपला टॉपिक होता heat of hydration, rate of hydration. Batch enquiries करायची असेल, ओके, किंवा बॅचच्या फीचर्स बद्दल आणखी माहिती घ्यायची असेल, अभ्यास कसा करायचा आहे याबद्दल जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर हा माझा नंबर आहे 7821951804. या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉल करून मला बॅचबद्दल माहिती विचारू शकता. ओके, चला अशा प्रकारे आजचा आपला सेशन होतो. लवकरात लवकर विद्यार्थ्यांनी बॅचला जॉईन करा. ओके, जेणेकरून तुमचे MIDC, WCD आणि BMC exam जाणार नाही. चला, thank you. तर अशा प्रकारे आजचा आपला कन्सेप्ट ऑफ the day होता. ओके, लगेच लक्षात घ्या, 7 जून पासून, ओके, 7 जून पासून आपली सिलेक्शन बॅच, जे आपण नाव दिलं आहे सिलेक्शन बॅच, ज्याच्यामध्ये मी सगळ्या विद्यार्थ्यांना सांगितलं आहे, बॅचचे विद्यार्थी असो, ओके, युट्यूबचे विद्यार्थी असो, सगळ्यांना, ओके, जवळपास 80% पोरं आपल्या सिलेक्शन बॅच मध्ये सिलेक्ट होणार म्हणजे होणार. ओके, तेवढी मेहनत घ्यायसाठी आपण सगळे तयार आहेत, विद्यार्थी देखील तयार आहे, मी देखील तयार आहे, आपली पूर्ण टीम देखील तयार आहे. ओके, मी म्हणायला 100% सुद्धा म्हणू शकलो असतो, पण काही ना काही कचरा कुठं ना कुठं प्रेझेंट असते, मग त्या कचऱ्याची गॅरंटी आपण घेऊ शकतो का? बिलकुल घेऊ शकत नाही. म्हणून जे हिरे असणार आहे त्या हिऱ्यांचं मात्र इथे सिलेक्शन होणार आहे. 7 जून पासून या बॅचला सुरुवात होतील. कुठल्या कुठल्या एक्झाम? TPA town planning असिस्टंटची जाहिरात येणार आहे. वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटमध्ये जवळपास 800 पदांची जाहिरात येणार आहे. वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंटची एक्झाम तुमची होणार आहे. त्यानंतर BMC च्या जेईची एक्झाम, BMC ची एसईची एक्झाम, सब इंजिनियर असो, ज्युनियर इंजिनियर असो, ओके, आणि सगळ्या म्युनिसिपल कॉर्पोरेशन ज्या काही आता जाहिराती निघेल, जून जुलै पासून जाहिरातीला सुरुवात होईल, ऑगस्ट पर्यंत सगळ्या जाहिराती येतील आणि सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत तुमच्याकडे पेपर असेल. तर तुमच्याकडे आताही एक 4 ते 5 महिन्याचा चांगला कालावधी आहे. नियमित जर आपण सगळ्यांनी मिळून याच्यावर मेहनत केली तर नक्की हा आकडा, ओके, माझं जे टार्गेट आहे हे माझं टार्गेट कंप्लीट होणार आणि तुमचं सुद्धा एक एम, तुमचं सुद्धा एक स्वप्न या ठिकाणी पूर्ण होणार. ती बॅच आपण 7 जून पासून स्टार्ट करतोय. याच्यामध्ये या सगळ्या फॅकल्टी टेक्निकल नॉन टेक्निकल साठी तुमच्यासाठी अवेलेबल असणार. दररोज 5 तासांचे लेक्चर, प्रत्येक विषयासाठी तज्ञ फॅकल्टी, 5 फुल सिलेबस टेस्ट या ठिकाणी असणार आहे TCS IBPS pattern नुसार. प्रत्येक विद्यार्थ्यांकडे पर्सनल मेंटरिंग तुम्ही करत असतो आणि ऑनलाईन बॅचचा ऍक्सेस तुमच्याकडे 6 महिन्यापर्यंत आणखी जास्त तुम्ही एक्सटेंड करू शकता. तो अशा स्वरूपाची ऑनलाईन ऑफलाईन बॅच तुमच्याकडे असणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांना या ज्या विद्यार्थ्यांना या बॅचमध्ये काही एन्क्वायरी करायची आहे, बॅच जॉईन करायची आहे, त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता किंवा डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशनची लिंक सुद्धा दिली आहे, ते रजिस्ट्रेशन लिंक तुम्ही भरून सुद्धा रजिस्ट्रेशन करू शकता. आमची टीम लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you so much. भेटूया पुढच्या कन्सेप्ट ऑफ the day.